indrayanichapasaydan एकोणतीस सप्टेंबर. थोरामोठ्यांची पावलं. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक मैत्रेयी मुळावकर. थोरामोठ्यांच्या पावलांसारखं पवित्र दुसरं काहीही नसावं. या पावलांनी काटेरी जखमा फुलासारख्या झेललेल्या असतात. तेवढ्याच सहजतेने त्या जखमांना पचवलेलं असतं. काटेरी जखमांमध्ये आत्मीय सुगंधाचा शोध घेतलेला असतो. काट्याच्या प्रदेशात फुलांची सुगंध पेरणी करत माणसांच्या कबिल्यासाठी सुगंधाचे नवे चिंतन प्रदेश धुंडाळलेले असतात. या नव्या प्रदेशात वाहणारे वारे प्रबोधनाचे असतात. प्रबोधनाचा धागा पुरोगामित्वाकडे धावत असतो. पुरोगामित्वाचा विचार आचारातून अभिव्यक्त व्हायला नेहमीच आतुरलेला असतो. मांगल्य ही आचाराची झंकृती असते. पावित्र्य ही आचाराची संस्कृती असते. थोरामोठ्यांची पावलं कुठल्याही पावित्र्यावर स्थिरावत नाहीत. या पावित्र्यातून फुटणारी वाट सम्यक चारित्र्याकडं धावत असते. म्हणूनच थोरामोठ्यांची पावलं जतन करून ठेवली पाहिजेत. त्यामुळं त्यांच्या पावलातलं पावित्र्य आपल्या पावलांना स्पर्श करतं. त्यांच्या पावलातला सुगंध आपल्या पावलांमध्ये शिरतो. आपल्या पावलांमधला सुगंध जागा होतो. सुगंधाची सुगंधाशी अभिक्रिया होऊन नवा सुगंध निर्माण होतो. थोरामोठ्यांच्या पावलांमध्ये नव्या युगाचे झेप घेणारे पंख असतात. थोरामोठ्यांच्या पावलांवर आपली पावलं ठेवली की त्यांच्या पावलांमधले पंख आपल्या पावलांमध्ये शिरतात. आपलीही पावलं नव्या आकाशाचा शोध घ्यायला लागतात. या नव्या आकाशातल्या नव्या विचारांना मात्र आधार असतो भूमीचा. भूमी असते म्हणून आकाशाच्या अस्तित्वाला आधार असतो. भूमी असते म्हणून पावलं असतात आणि पंखही. महात्मा ज्योतिबा फुले, समाजसुधारक आगरकर, राम मनोहर लोहिया या थोरामोठ्यांच्या पावलावर पाऊल ठेवणाऱ्या हमीद दलवाईंच्या पावलांमध्ये पाऊल संस्कृतीचे हे तत्त्वज्ञान आढळतं. ह्या तत्त्वज्ञानामुळंच मुस्लिम सत्यशोधक समाज हे एक नवं पाऊल उमटलं. या पावलानं समाज जागृतीची नवी वाट दिली. समाजसुधारणेचा नवा महामार्ग निर्माण केला. हा महामार्ग हमीद दलवाईंच्या आयुष्याच्या एकोणतीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ते तीन मे एकोणीसशे सत्त्याहत्तर या कालखंडाबद्दल कृतज्ञ असतो. या महामार्गानं येणाऱ्या नव्या पावलांची वाट पाहत आतुर झालेला असतो.